डॉक्टरांनी मृत घोषित केलेला व्यक्ती आता जिवंत झालेली आहे. Ulhasnagar च्या आशेरे गावातील ही घटना आहे. जिवंत व्यक्तीला मृत घोषित करून डेथ सर्टिफिकेट, मृत्यूचं प्रमाणपत्र देण्यात आलेलं होतं. अंत्यविधीची तयारी सुरू असताना अचानक हालचाल जाणवली आणि त्यानंतर ही व्यक्ती जिवंत असल्याचं समोर आलं. Ulhasnagar च्या शिवनेरी रुग्णालयातील डॉक्टरांनी हा प्रताप केलेला आहे आणि त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रामध्ये निष्काळजीपणाचा अतिरेक करणारी ही धक्कादायक घटना समोर आल्यामुळे सध्या रुग्णांमध्ये भीती पसरलेली आहे. अभिमान तायडे या व्यक्तीला डॉक्टरांनी तपासणी न करताच मृत घोषित करून मृत्यूचं सर्टिफिकेट सुद्धा दिलेलं होतं, प्रमाणपत्र सुद्धा देऊन टाकलेलं होतं. मात्र त्यानंतर त्यांना घरी आणण्यात आलेलं होतं. अंत्यविधीची तयारी सुरू होती आणि त्यावेळेला तायडे यांच्या छातीमध्ये धडधड जाणवताच नातेवाईकांनी धावपळ सुरू केली आणि तातडीनं त्यांना दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
वडिलांची जास्त घरी तब्येत खराब असल्यामुळे आम्ही शिवनेरी हॉस्पिटलला आणलं. रिक्षामध्ये आणलं, न त्यांनी टॅचर नाही, काही नाही, काही नाही. प्लस त्यांनी बाहेरच्या बाहेर चेक केलं बॉ पेशंटला आणि मृत्यू घोषित केला. प्लस आम्हाला आधार कार्ड घेऊन तुम्हाला सर्टिफिकेट बी देतो आम्ही, डेथ सर्टिफिकेट. पण आ- आम्ही दुसऱ्या घरी घेऊन गेलो. घरी माणसाची हे चालू होती, दुगदुगी चालू होती. आम्ही तिथून उचललं, तिथून क्रिटिकलला गेलो. पेशंट चांगला आहे आता.